नमस्कार मंडळी, आज संध्याकाळी पावसाचे वातावरण तर भन्नाट झाले होते, पण त्याआधी शेतात कामाची मालिका सुरू झाली होती. चला तर मग आजच्या दिवसाचा प्रवास तुम्हाला दाखवतो. आपलं डिकम्पोजर द्रावण संपले होते म्हणून ते नव्याने तयार करावं लागलं. आधीचा ड्रम उघडला तर थोडे जुने द्रावण उरलेले होते, त्यात पाणी टाकले आणि ड्रम पाण्याने पूर्ण भरून दिला. सगळ्यात पहिला टप्पा म्हणजे एक किलो गुळ आणलेला होता, तो ड्रमात टाकला आणि त्यानंतर डिकम्पोजर जीवाणूची बॉटल ही टाकली. थोडीशी कसरत करावी लागली, पण शेवटी पाण्याच्या मदतीने ते द्रावण बाटलीमधून बाहेर काढले. द्रावण नीट हलवून आणि मग ड्रमवर कापड बांधून दिले. आता आपले जीवाणू तयार होण्यासाठी प्रक्रिया सुरू झाली होती. आज पहिल्यांदाच आपल्या कटोरले पिकाला रासायनिक खताचा वापर केला, कारण पान पिवळी पडत होती आणि फळ गळ होत होते. उपाय करावाच लागला होता. यासाठी मी युरिया पाच किलो आणि पोटॅश सात किलो घेतले. खताच्या पाण्यात मिश्रण करून भिजवून ठेवले. नीट विरघळण्यासाठी थोडा वेळ सोडले. खत विरघळेपर्यंत वेळ वाया घालवायचा नाही म्हणून मी आपल्या फणसाच्या रोपाजवळ साफसफाई केली, तण काढले आणि आडे तयार केले. झाड छान वाढलेले होते, नवीन फांद्या पण निघालेल्या होत्या. त्याचप्रमाणे दुसऱ्या रोपाला देखील साफसफाई केली व आडे तयार केले. गुलाबाच्या रोपांनाही आडे बांधले आणि पाट मस्तपणे तयार करून घेतली. मग खताचे काम सुरू केले. खत सोडायचे. टपातून पाणी पंपात टाकले. पंप चालू केला आणि लाईनीतून ते पिकापर्यंत पोहोचू लागले. खत संपल्यानंतर पाण्याचा ट्यूबवेल बंद केला आणि तेवढ्यात संध्याकाळी भारी पावसाचे वातावरण झालेले होते. दिवसभराचे काम संपले आणि वरून निसर्गही नेहमी थंडगार गारवा दिला. शेतकरी जीवन म्हणजे असंच असते, काम, प्रयोग आणि निसर्गाच्या सोबत अनुभव. चला भेटूया पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत माझ्या सर्वांना जय महाकाल.